सो मला मेसेज करावा लागला सगळ्यांना की आजचा हळदी कुंकू मी cancel करते आहे. अजून एक गोष्ट म्हणजे न्यूज म्हणू शकतो की खूप वर्षांनंतर माझ्या घरी हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा video कारमधनं स्टार्ट करते आहे आणि ॲक्च्युली सकाळी सकाळी आमची होती आज अपॉइंटमेंट, शौर्याचं वॅक्सिनेशनचं अपॉइंटमेंट आहे. तर गेले काही दिवसांपासून आमच्या डॉक्टरच्या फेऱ्या वगैरे चालूच आहेत, ते तर मी तुम्हाला व्लॉग्समध्ये सांगतेच आहे. तब्येत ठीक नसल्या कारणाने मला जसं जमतंय तसे मी video फिल्म करते, एडिट करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. पण कधी कधी असं होऊन जातं ना की औषधं वगैरे असतात ना, त्याच्यामध्ये पण असं खूप झोप झोप होते औषधं घेतल्याने आणि मग काहीच फारसं करणं होतच नाही. तर तसंच होतंय आणि म्हणून मध्ये मध्ये स्किप होत आहेत व्हिडिओज. माझी इच्छा बिलकुल नाही आहे video स्किप करायची, पण काय करणार, हेल्थच्या समोर आपण दुसऱ्या कुठल्याच गोष्टी ठेवू नाही शकत. सो खूप जण न समजून घेता अशा कमेंट सुद्धा करतात की नेहमी सुट्ट्या असतात, नेहमीच तुम्ही video टाकत नाही. पण मला त्यांना सगळ्यांना हेच सांगायचंय की this is not a serial जी टीव्हीवरती येते, सास बहू serial kind of thing. This is like my life आणि जे माझ्या आयुष्यामध्ये डे टू डे लाईफमध्ये जे काही घडतं ते त्या त्या दिवशी मी फिल्म करत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते. सो असं नसतं की प्रत्येक दिवसच एकदम हॅपनिंग असतो, हॅपी असतो, असं नसतं. काही काही दिवस असे सुद्धा असतात जेव्हा काहीच करावंसं वाटत नाही किंवा हेल्थ साथ देत नाही किंवा whatever the reason is, पण प्रत्येक दिवस वेगळा असतो. तर तसंच मी तुमच्याबरोबर शेअर करत असते आणि ह्याच्या पुढे सुद्धा मी तसंच शेअर करत राहणार. मला जेव्हा वाटते तेव्हाच मी फिल्म करणार. जेव्हा फुल्ली 100% मला वाटते की ओके, आता फिल्म करावं, एडिट करावं, त्याच वेळेस मी करणार आणि त्याच वेळेस मी शेअर पण करणार. सो जे कोणी असले काही कमेंट करतात तर प्लीज स्टॉप डुईंग that, कारण की त्याचा काही उपयोग नाही आहे. एनिवेज, आम्हाला जिथे यायचं होतं हॉस्पिटलमध्ये तर तिथे आम्ही आलेलो आहोत आणि नेहमीच इथे येतो. सो सगळा एरिया वगैरे माहिती आहे. सियाना शौर्याचे हे पिडियाट्रिशियन आहेत ना, ते खूप पूर्वीपासून म्हणजे सियानाच्या जन्मापासूनचे आहेत आणि शौर्यासाठी आम्ही तेच कंटिन्यू केलेले आहेत आणि त्या इंडियन आहेत, तर त्यांना सुद्धा आम्ही खूप व्यवस्थित माहिती आहे आणि आम्हाला सुद्धा म्हणजे असं आता एक फॅमिली बॉन्डिंग सारखंच झालेलं आहे. तर very excited to meet her, बघूया. आणि आज वॅक्सिनेशनच आहे, सो कदाचित त्या भेटणार पण नाहीत, नुसतं नर्स प्रॅक्टिशनर असतात, तर त्या इंजेक्शन वगैरे बोलत नाही आता, सॉरी ऐकेल, पण जे काय आहे ते. तर let see, तुमच्याबरोबर पण सगळ्या गोष्टी शेअर करते. चेतन आहेत आज इथे.
शौर्य, कुठे चाललास? डॉक्टर? रडणार नाहीस ना? ओके, रडू नकोस हा, तू ब्रेव बॉय आहेस. ओके. आणि बॅगमध्ये काय घेऊन आलास? कार्स घेऊन आलास? <laughs> Okay, it's okay. शौर्यला आता इथे लिफ्ट कुठे आहे वगैरे सगळं माहिती आहे नाही का? चेतन बघा व्यवस्थित चालतोय, जिकडे लिफ्ट आहे तिकडच्या दिशेने. <laughs> यांना आपण एवढे छोटे छोटे बेबीज असताना इकडे घेऊन यायचो, आता स्वतः स्वतः वॉक करतात स्वतःच स्वतः. <laughs> कसं वाटतं तुम्हाला? बरं आहे आज? ठीक आहे.
आज आता बरं आहे, म्हणजे 90% बरं आहे.
ओके. शौर्यने स्वतःच्या कार्स काढलेल्या आहेत बाहेर. आता काही टेन्शन नाही, किती पण वेळ लागला तरी.
हो, काहीतरी त्याला खेळायला असलं की जरा बरं पडतं.
हो ना? बघू आता कसं करतो, मलाच टेन्शन आले थोडंसं, नाही का?
फास्ट फास्ट दिल्या तर होऊन जाईल.
बघूया.
खूपच दिवसांनी त्याला हे देतोय ना आपण वॅक्सिन्स किंवा इंजेक्शन, सो बघू.
जाऊ दे, त्यासमोर नको.
शौर्य, आपण काय करणार आहेत आज?
What we are gonna do, Shaurya?
काय देणार आहेत तुला?
Stickers.
आणि स्टिकर्सच्या आधी?
Balloon.
त्याच्या आधी आत्ता काय देणार आहेत?
Injection.
Do you want to take it? Will you cry?
No.
No, he's a brave boy.
Okay, शौर्याचं झालेलं इंजेक्शन देऊन आणि किती 4 दिले ना इंजेक्शन?
4 इंजेक्शन दिले.
तर दुखतंय आता त्याला हातात. ते चेतनने घेतलं कडेवर, रडला थोडासा, जास्त नाही. शौर्यने आता छान करून घेतलं न रडता इंजेक्शन वगैरे. तर त्याला इकडे स्टारबक्समध्ये घेऊन आले केक पॉप खायला. तर मस्त बाहेर बघत बघत केक पॉप एन्जॉय करतोय. इथे जवळच होतं. आणि मी कॉफी ऑर्डर केली आहे. तुम्ही?
मी इथे बाजूला बेगल शॉप आहे, तिथे बेगल घेईल कदाचित.
हां, चालेल. Bagel and cream cheese.
Bagel and cream.
तर हा आहे नवीन दिवस आणि ज्या दिवशी आम्ही डॉक्टरांकडे जाऊन आलो मग त्यानंतर मी काही जास्त फिल्मिंग केलं नाही, कारण की शौर्याला वॅक्सिनेशन दिले होते, सो त्याच्याकडे लक्ष देत होते. म्हणजे टेम्परेचर वगैरे यायची शक्यता असते. तसं तर डॉक्टर आपल्याला सांगतातच की असे काही पण वॅक्सिनेशन जे असतात बेबीजचे, तर ते दिले तर म्हणजे ताप वगैरे येण्याची शक्यता असते. सो मी तेच त्याच्यासोबत होते आणि हातसुद्धा त्याचा जरासा दुखत होता, जड झालेला इंजेक्शन्स वगैरेमुळं.
पण तसा त्याला ताप वगैरे काही नाही आला लकीली, पण थोडासा तो म्हणजे असा शांतच होता. पण तो दिवस मग त्यामुळं मी काहीच फिल्मिंग वगैरे केलं नाही आणि त्या दुसऱ्या दिवशी पण काहीच जास्त झालं नाही, कारण की सियानाची डॉक्टर्स व्हिजिट होती, सो ते काय मी फिल्मिंग केली नाही. आणि मग त्यानंतर आता तिसरा दिवस आज आहे. तर मी जस्ट माझं सगळं आवरून वगैरे झालं आणि लंचमध्ये आम्ही आता सध्या तर एकदम सिम्पल सगळं खातो आहे. बिलकुल मी काहीच असं स्पेशल असं काहीच बनवलं पण नाही आहे, कारण की तशी ताकद पण नाही आणि खायची इच्छा पण नाही आहे. आपण म्हणतो ना ॲपेटाईट गेल्यासारखं, तर तसं झालेलं आहे. बिलकुल काही असं खायची इच्छा जास्त होतच नाही आहे, तर त्यामुळं मग सिम्पलच चालू आहे. आणि म्हणलं की या व्हिडिओमध्ये मला तुमच्या सगळ्यांबरोबर हे शेअर करायचं होतं की हळदी कुंकूचं, मी हळदी कुंकूची भरपूर काय काय तयारी केली होती, मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं. काही गोष्टी मी थोड्या ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या, काही गोष्टी मी घेऊन येणार होते, जसं की वाण वगैरे आणण्यासाठी मी बाहेर जाणार होते, ते मी व्हिडिओमध्ये बोलले पण होते. आणि त्याचबरोबर त्याच्या आधी माझी स्वतःची तयारी चालू होती की म्हणजे मला मेकअप वगैरे घ्यायचा होता, तर म्हटलं हळदी कुंकूच्या निमित्ताने थोडा यूज होईल मेकअप वगैरे, तर ते घेऊया म्हणून ते घेण्यासाठी बाहेर गेले होते. पण त्याच्यानंतर हळदी कुंकू ज्या दिवशी होतं त्या दिवशी आम्हाला सगळ्यांना बरंच नव्हतं, सो मला मेसेज करावा लागला सगळ्यांना की आजचा हळदी कुंकू मी cancel करते कारण की शक्यच नव्हतं आम्हाला उठून, मला तर तापच होता. तर मग त्यामुळे ते हळदी कुंकू माझं cancel झालं. आणि खूप आधीच मी त्याचं आमंत्रण वगैरे पण दिलेलं, तसं मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं, पण मग ते cancel झालं आणि मी म्हणलं की नंतर करू आता एखाद्या विकेंडला वगैरे. पण काय होतंय की आता सगळ्या फ्रेंड्सना पण बरं नाही आहे, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल कदाचित की इथे असं का होतं, म्हणजे असं व्हायरल वगैरे असं खूप जास्त का होतं, तर त्याचा पूर्णतः रिझन आहे इथलं वेदर. तर वेदरमध्ये ना हे जे व्हायरसेस वगैरे जे असतात ते टिकून राहतात. आपल्याकडे कसं गरम वेदर असतं तर त्यामुळे ते निघून म्हणजे हे होऊन जातात, मरून जातात म्हणू शकतो. पण इथे कसं आहे ते हवेमध्ये राहतात आणि त्यामुळे ते खूप जास्त स्प्रेड होतात. तर असे काही काही सीझन्स असतात ज्यावेळेस खूप जास्त थंड असतं वगैरे, तर त्यावेळेस हे सगळे व्हायरसेस टिकून राहतात आणि मग त्यामुळे सगळ्यांना हे व्हायरल इन्फेक्शन्स वगैरे, फ्लू हे ते होत राहतं. So that is the reason. आणि आमचा नंबर झाला आणि त्यानंतर आमच्या सगळ्या फ्रेंड्सना पण झालं. सो आता असं झालंय की आता विकेंडला मी बोलवू शकते सगळ्यांना, पण आता त्यांची तब्येत ठीक नाही आहे, तर त्यामुळं मग कधी बोलवायचं कधी बोलवायचं, आणि तोपर्यंत रथसप्तमी येईलच. रथसप्तमीपर्यंतच आपण हळदी कुंकू, बोरणा आणि या सगळ्या गोष्टी करतो. तर मी तेच विचार करत होते की आता कसं करायचं, काय करायचं, बघू. जर काही प्लॅन झाला आणि इझिली अवेलेबल झाल्या सगळ्या गोष्टी आणि पॉसिबल झाल्या तर मी नक्कीच हळदी कुंकू करेन. जर नाहीच झालं काही पॉसिबल तर मग ह्या वर्षीचं मला हळदी कुंकू स्किप करावं लागेल. आणि मी सुद्धा कुणाचकडे हळदी कुंकवाला सुद्धा गेले नाही, त्यामुळे ह्या वर्षीचं हळदी कुंकू झाल्यासारखं असं वाटतच नाहीये.
पण ठीक आहे, सगळे म्हणतात तसंच की हेल्थ is very important आणि हेल्थच्या पुढे काहीच नाही. पण आज थोडं छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट म्हणजे न्यूज म्हणू शकतो की खूप वर्षांनंतर माझ्या घरी ऑर्किडला फ्लावर्स आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी जवळून. तर हे आहे ऑर्किड प्लांट आणि यावर्षी त्याला फ्लावर्स आले. माझ्याकडे 4 ऑर्किडचे झाडं आहेत, पण आत्तापर्यंत एवढ्या 7-8 वर्ष झाले आहेत माझ्याकडे, पानं त्याला नवीन येतात पण फुलं कधीच येत नाहीत. कारण की ऑर्किडची फुलं येण्यासाठी ना खूप जास्त म्हणजे अनुकूल वातावरण पाहिजे तसं, आणि त्याचबरोबर पाणी व्यवस्थित त्याला घातलं गेलं पाहिजे, मॉइस्ट असलं पाहिजे, थंड असलं पाहिजे, असं भरपूर काय काय नाटक आहे ऑर्किडच्या झाडांचं फुलं येण्यासाठी स्पेशली. तर ते कधीच माझ्या घरी आलं नव्हते एवढ्या वर्षांमध्ये, पण ह्यावेळेस बघा एवढी सुंदर फुलं आहेत. थांबा, खिडकीत जरा लाईट पाडून मग दाखवते. पडदा सरकवते. एका हातात कॅमेरा आणि एका हातात हे पकडायला त्रास होतो. हां, तर बघा एवढी सुंदर दिसतात ऑर्किडची फुलं आणि एवढ्या कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. तर या हळूहळू हळू उमलतील. आता सध्या तरी 4 फुलं उमललेली आहेत आणि दिसायला किती सुंदर आहे ना, कलर पण मस्तच आहे एकदम. बाकी अजून जे दुसरे ऑर्किड्स आहेत, एक आहे ते एकदम असं डार्क पर्पल कलरचं आहे आणि त्याच्यावरती येलो स्पॉट्स आहेत. त्याला अजून कधीच फुल आलेलं नाहीये. पण हे बघा, भारतामध्ये तर मी ऑर्किड पाहिलेलं ना त्यावेळेस फक्त बुकेमध्ये वगैरे त्याच्यातच पाहिलं होतं, फ्लॉवर अरेंजमेंट्स वगैरे अशामध्ये. पण आता घरी ऑर्किड आलं तर खूप मस्त वाटलं. आणि हे खूप स्लो येतं. ही जी प्रोसेस आहे ना ऑर्किडची फ्लावर्स येण्याची, ती लिटरली 2 महिन्याची आहे. 2 ते 2.5 महिने पूर्ण ती सगळी फुलं फुलायला 2.5 ते 3 महिने लागतात आणि तोपर्यंत फुलं फ्रेश राहतात आणि फक्त सीझनल असतात, म्हणजे वर्षातले फक्त थंडीचे 3 महिने वगैरे अशीच असतात ती फुलं आणि मग नंतर ती पडून जातात, मग परत पुढच्या वर्षी येतात. असं असतं ऑर्किडचं. सो भारी वाटलं, म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. आणि बाहेर पण वेदर आज छान आहे ॲक्च्युली. म्हणत होते मी मुलांना जरा वॉकला वगैरे घेऊन जायचं, तर बघू थोड्या वेळाने जाऊ आम्ही वॉकला वगैरे. तर आम्ही वॉकसाठी बाहेर पडलो आणि बाहेर पडलो तर सियानाचा मित्र दिसला एक, म्हणजे सियानाच्या एजचा आहे तो आणि खेळायला वगैरे येतो आमच्याकडे. तर तो दिसला, तो पण सायकल चालवत होता. तर आता सियाना आणि तो गेलेत पुढे पुढे एकदम सायकल चालवत आणि मी आणि शौर्य इथे आहे. शौर्य स्लो चालवतो स्कूटर, तर मी शौर्यबरोबर थांबले आणि चेतन पुढे गेलेत सियाना आणि तिच्या फ्रेंडसोबत. तर तो इकडचाच आहे सियानाचा मित्र.
आता शौर्य परत चालवायला लागला. सगळेच पुढे गेले, आता मी मागे राहिले. हो ना शौर्य? मस्त वॉकला जाऊन आलो. छान वेदर आहे, एकदम छान आहे, खरंच खूप प्लेझंट वेदर आहे. आणि असं आम्हाला म्हणजे आम्ही वेदर वेदर करतो कारण की इतर वेळी इतकी थंडी असते ना की काहीच बाहेर जाता येत नाही, काही एन्जॉय करता येत नाही फारसं. तसं थंडीच्या दिवसांमध्ये दुपारी वगैरे असं तुम्ही फिरू शकता बाहेर, पण संध्याकाळच्या वेळी असं जाणं जरा रेअरच होऊन जातं. पण आज मस्त वाटलं. आणि आता सियानाचा मित्र आला खेळायला घरी, तर मुलं आणि ते सगळे खेळत आहेत, म्हणजे त्याच्यासोबत खेळणं चालू आहे. मला ना हे मी मागच्या वेळेसच बोलले होते की मला ही झाडं कट करायची होती, फांद्या. तर ह्या फांदीला कट करायचं कारण की इथे थोडीशी कीड लागते, तर म्हणून मग मी हे कट करून टाकणार. आणि ह्याची पानं आता तशी पण सगळी गळतात. हे आहे आपलं ॲपल ट्री आणि ह्याला 3 ॲपल्स लागले होते आणि आता परत ह्याची पानं जाणार आणि परत नवीन पानं वगैरे येतील. सो हेच कट करून घेते. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.